नमस्कार स्कॉलरशिप एक्झाम स्टडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्च स्वागत आहे आज आपण सरळ पोर्टलवरती इयत्ता पहिलीचे विद्यार्थी मोबाईलवर कसे अपलोड करायचे या संदर्भातील एक महत्त्वाचा व्हिडिओ आज पाहणार आहोत सरळ पोर्टलवर इयत्ता पहिलीचे विद्यार्थी नोंदवत असताना नेहमी कम्प्युटरचा वापर करावा लागत होता पण अतिशय सोप्या पद्धतीने आपण मोबाईलवर कशा पद्धतीने आप एक्सेल शीट डाउनलोड करून अपलोड करायची या संदर्भातला हा व्हिडिओ पाहूया सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउजर हे ॲप ओपन करायचे आहे त्याच्यावरती आपण स्टुडंट पोर्टल ही वेबसाईट टाकल्यानंतर आपल्याला सरळ स्टुडंट पोर्टलचं लॉग इन पेज ओपन होईल या पेजवर आपल्या शाळेचा यू डॅश नंबर आणि पासवर्ड टाकून खाली दिलेला कॅपच्या टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे लॉग इन केल्यानंतर आपल्याला संपूर्ण आपल्या शाळेचे टॅब दिसतील मेनू या टॅबवरती क्लिक करून आपण आपले टॅप सगळे पाहायचे आहेत याच्यामधील एक्सेल या, या मुद्द्यातील डाउनलोड पर्सनल या टॅबला क्लिक करायची आहे आणि पहिल्यांदा आपल्याला जी पहिलीच्या वर्गाची विद्यार्थ्यांची फाईल अपलोड करायची आहे ती फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे आता ही फाईल डाउनलोड केल्यानंतर आपल्या फाईल मॅनेजरमध्ये ही फाईल डाउनलोड झालेली असेल आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे या ठिकाणी ही फाईल डाउनलोड झालेली आहे ही फाईल ओपन करत असताना सर्वप्रथम आपण एक्सेल फाईलमध्ये ओपन करण्याआधी आपल्या ॲप अप मोबाईलमध्ये गूगल सीट नावाचे ॲप असणे गरजेचे आहे तुम्हाला प्ले स्टोरवरून अशा प्रकारचे हे गुगल सीट ॲप डाउनलोड करायचे आहे हे गुगल सीट ऑलरेडी माझ्याकडे ॲप अप असल्यामुळे मी हे ॲप या ठिकाणी अपडेट करून घेत आहे आता हे ॲप डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही आपल्या फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे फाईल मॅनेजरमध्ये जी आपण डाउनलोड केलेली एक्सेस शीट आहे ती ओपन करताना आपल्याला या ठिकाणी गुगल शीटमधून ही फाईल आपल्याला ओपन करायची आहे ओपन केल्यावर आपल्याला ही फाईल एक्सेल फाईल ओपन होईल याच्यामध्ये विद्यार्थ्याचा जन्म जनरल रजिस्टर नंबर या ठिकाणी भरायचा आहे इयर ऑफ ॲडमिशन इयर ऑफ ॲडमिशन भरताना संपूर्ण वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हे वर्ष स्टँडर्ड फस्ट आता हे टाकत असताना फ अशा प्रकारे टाका आणि स्टँडर्ड टाकत असताना पहिला अक्षर कॅपिटल टाका बाकीचे स्मॉल डिव्हिजन एक असेल ए ए असेल ए आता नाव टाकत असताना पहिला अक्षर कॅपिटल वेदांत अनिल मोरावणे आता डेट ऑफ बर्थ डेट ऑफ बर्थ टाकत असताना बारा पाच दोन हजार अठरा अशा प्रकारे डेट ऑफ बर्थ टाकायची आहे मधी डॅश आली पाहिजे जेंडरसुद्धा टाकत असताना पहिला अक्षर कॅपिटल बाकीचे स्मॉल फिमेलला पहिला अक्षर कॅपिटल बाकीचे स्मॉल मदर नेम पल्लवी पहिला अक्षर कॅपिटल यु डायस आपल्या शाळेचा यु डॅश नंबर टाकावा त्यानंतर डेट ऑफ ॲडमिशन ही सुद्धा टाकत असताना मधी डॅश असली पाहिजे त्याच्यानंतर स्टँडर्ड ऑफ ॲडमिशन फर्स्ट स्टँडर्ड स्टँडर्ड त्यानंतर रिलीजन रिलीजन टाकत असताना सुद्धा पहिला अक्षर कॅपिटल बाकी सर्व अक्षरे स्मॉल फक्त आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कॅटेगरी आता कॅटेगरी आपल्याला भरत असताना इथे एक आपण एक काळजी घ्यायची आहे जर तो विद्यार्थी जनरलमध्ये असेल म्हणजे ओपन कास्टचा तर त्या विद्यार्थ्याची जनरल नोंद करत असताना जी कॅपिटल टाका ई एन ए एल जनरल अशा प्रकारे पूर्ण शब्द टाकायचा आहे जर तो विद्यार्थी सी असेल तर तिन्ही अक्षरे कॅपिटलमध्ये ओ बी सी टाकायचे आहे जर तो विद्यार्थी एस सी असेल दोन्ही अक्षरे कॅपिटलमध्ये एस सी टाकायचे आहे जर तो विद्यार्थी एस टी असेल दोन्ही अक्षरे कॅपिटलमध्ये एस टी टाकायचे आहे जर तो विद्यार्थी एन टी सी एन टी बी एन टी डी यामध्ये असेल तर आपण पहिला अक्षर कॅपिटल एन टी त्यानंतर स्पेस आणि सी अशा प्रकारे या ठिकाणी टाईप करायचं आहे आणि आपल्याला ही माहिती भरायची आहे बऱ्याचदा आपल्याला फाईल अपलोड करत असताना एरर दाखवतो आणि तो एरर जास्तीत जास्त कॅटेगरीमधील असतो आणि त्यासाठी कॅटेगरीचे एक महत्त्वाचं लक्षात ठेवा जनरल टाकत असताना जी कॅपिटल पूर्ण शब्द जनरल टाकायचा आहे ओबीसी टाकत असताना ओ बी सी पूर्ण कॅपिटल अक्षरे एस सी एस टी कॅपिटल अक्षरे आणि एन टी सी अशा प्रकारे टाकायचं आहे ठीक आहे तर आता आपण एक नमुना म्हणून एक आपण पहिला या ठिकाणी अपलोड करायचा कसं हे पाहूया आता या ठिकाणी थ्री डॉट्स तुम्हाला दिसत आहे उजव्या कोपऱ्यात यावर क्लिक करून ही फाईल आपल्याला सेहर अँड एक्सपोर्ट यावर क्लिक करायची या आहे आणि इथे ॲज हा ऑप्शन येईल ॲज ऑप्शनमध्ये आपल्याला सी एस व्ही तीन नंबरचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा ओके म्हणा आणि ही फाईल आपल्या गुगल ड्रायव्हला न सेव्ह करता डिवाईसला सेव्ह करा सेव्ह करताना कुठलंही नाव बदलणं नका आहे तशी सेव करा त्याच्यानंतर पुन्हा आता आपल्याला लॉग इनला जायचं आहे लॉग इनला गेल्यावर आता ही जी फाईल डाउनलोड केली आहे ही फाईल आपल्याला इथे अपलोड करायची आहे मग आता अपलोड पर्सनलवरती क्लिक करूया अपलोड पर्सनलवरती क्लिक केल्यावर च्यूज फाईल ओपन करा इथे तुम्हाला तुमचं मीडिया पेकर हा एक ऑप्शन येईल त्याच्यामधून ही फाईल जिथे आपण अपलोड इथं हे केली डाव डा हे केली सेव्ह केली ती फाईल आपल्याला आता सेव्ह केलेली फाईल या ठिकाणी अपलोड करायचे सी एस व्ही फॉर्मॅटमधली ही फाईल अपलोड करायची आता इथे या ठिकाणी पहिल्यांदा ही फाईल आलेली आहे मिनी मी त्याच्यावर क्लिक करतो आणि या ठिकाणी अपलोड ऑप्शनला क्लिक करून या ठिकाणी अशा प्रकारच्या मेसेजेस स्टुडंट महाराष्ट्र गव्हर्मेंट सेस अपलोड स्टेप वन इज कम्प्लिटेड प्लीज क्लिक ऑन अपलोड स्टेप टू आणि मग तुम्हाला इथे आपला विद्यार्थी आलेला दिसेल एकशे एक अनिल एक मुरावणे मेल बारा पाच दोन हजार अठरा मदर्सनेम पल्लवी आणि मग तुम्ही सेकंड स्टेपला क्लिक केल्यावर तुमच्या शाळेमध्ये तो विद्यार्थी दाखल झालेला दिसेल आणि त्याचा स्टुडंट आय डी आपल्याला पाहायला भेटेल ही मी ऑलरेडीच्या फाई ही फाइल ऑलरेडी अपलोड केली असल्याने मी आता ही ते पूर्ण करत नाही तरी आपण ह्या सोप्या पद्धतीने मोबाईलवर सुद्धा ही माहिती आपण अपलोड करू शकतो त्यामुळे ह्या सोप्या गोष्टी मोबाईलवर करू शकता कम्प्युटरची काहीही आवश्यकता नाही जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा धन्यवाद